तर यावर्षी बोललो इकडे लवकर येऊन बघूया, लवकर काय मासा हुक होतो काय. तर मध्ये मध्ये छोट्या कोकेरीची फिडिंग दिसते. तर इकडे रोशन आहे, बऱ्याच दिवसांनी रॉड हातात घेतला ना त्यांना, तर बघूया आता काय काढता काय.
वर्षानंतर
<laughs> वाव, हे बघा एकच नंबर मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 4:30 व्हायला आलेत संध्याकाळचे आणि आपण आलोय खाडीवरती फिशिंगला. तर इकडे पावसाळ्यानंतर पहिल्यांदाच आलोय. उन्हाळ्यात आपण बऱ्याच वेळा इकडे फिशिंग केली होती, पण काय असं खास हुक झालं नव्हतं, पण स्पॉट असा भारी आहे. तर यावर्षी बोललो इकडे लवकर येऊन बघूया, लवकर काय मासा हुक होतो काय. तर मध्ये मध्ये छोट्या कोकेरीची फिडिंग दिसते. तर सेटअप लावला आहे ऑलरेडी, तर बघूया मारून. तर हा बघा स्पॉट एकदम मस्त आहे, कोंड आहे मोठी, ह्या साईडला खडप पण आहे. तर इकडे रोशन आहे, बऱ्याच दिवसांनी रॉड हातात घेतला ना त्यांना, तर बघूया आता काय काढता काय.
वर्षानंतर वर्षानंतर घेतलेलो आहे.
तर रोशनने लावलाय रबर एक, तर मी छोटी जिग प्लेट लावली आहे. बघा जरा कोकेरीची फिडिंग आहे ना मध्ये, बघूया पकडते काय. ती बघ, ती बघ खाली खाली चालली ती. ती बघ इथे पण झाली बघ असली, बघ ही बघ फिडिंग बघ असली झाली. बघूया फिडिंगमध्येच मारलाय, ए पाठी पडला, गवत आहे जरा. कोकेरीची फिडिंग आहे, धरते का बघूया जिग प्लेटला, अंदाज येईल. पकडला ना ती, शेट शेट काय अरे झालं, लागली लागली लागली. चांगली चांगली साईज वाटतं रे. बघूया आता काय आहे ते. जिग प्लेट आहे, बघूया, चांगली साईज वाटते, चांगली साईज आहे, काय आहे माहीत नाही. कोकेरीच असेल एवढी येते तर. कोकर आयला चांगली साईज आहे रे. अरे बाबा चांगली साईज आहे, कसली पेटवला नव्हती. एकच नंबर मित्रांनो, एक्सपेक्ट पण नाही केलं होतं एवढी कोकर लागेल.
एक नंबर काम झालं रे.
लगेच ओढला, बघितलं, एक स्ट्राईक मिस केली आणि लागली लगेच, हुक झाली. मोठा पीस होता, हुक मजबूत झाली होती. 10 ग्रॅमची जिग प्लेट आहे आणि उचललं लगेचच. पीस चांगला होता ना, एक स्ट्राईक मिस केली आणि दुसऱ्या कासला लगेच उचललं. हा रॉड पण आणला छोटा रे, मोठा आणायला पाहिजे होता. थांब खाली जातो त्या साईडला, इकडून टार्गेट करूया जरा ह्या दगडावरून. फिडिंग होती ते मगाशी परत गायब झाली. एक नंबर उचलला ना मित्रांनो.
फिडिंग गायब झाली मित्रांनो. कोकीर होती ना ती गेली इकडे तिकडे कुठेतरी, खाली खाली गेली तिकडे. तर रॉड खूप लाईट वेट आहे, पण मासा काढायला खूप मजा येते याच्यावरती. होती फिडिंग ना ती खाली खाली गेली. लागली अजून एक लागली, मोठी नाही बारकी आहे. अरे तो फॉलो करत अजून आलेला कोणतरी. छोटी साईज आहे, मगाची मोठी होती मस्त. सर दोन कोकर लागल्या, मगाची साईज मोठी होती. आणि ही लागली ना फॉलो करत आलेला दुसरा पाठून मोठा अजून एक. तर रोशन लूर ट्राय करतोय वरती तिकडे. रोशन म्हणता काढीन तर मी कानहीच काढीन, या असलं कोकर बिकर मी काढीत राहतं काय रोशन? कोकर बिकर म्हणता मी काढीत राहतोय, काढीन तर कानय तांबवसा असाच काढीन काहीतरी. 10 ग्रॅमच्या जिग प्लेटवर गेम चालू आहे. <laughs> पण चला, होय चिलाट आहे मित्रांनो, खूप लई चावता बेकार. ही बघ लागली, सुटली बघ, शेट पकडला परत पकडला, नशीब सुटलेली नाही तर. ओ सुटू नको रे, चांगली साईज आहे साधारण, सुटू नको रे. अरे बाबा कसली धावते बघ. वाव कसली धावते. रॉड आपला हे आहे ना रे, मस्त साईज आहे, पळते येत नाही वर अक्षरशः. ही काय, चल मोठी साईज आहे, मगाची एवढी आहे, एकच नंबर. सुटलेली मित्रांनो, परत लागली. 10 ग्रॅमची जिग प्लेट, कोकेरी कोकेरी, एकच नंबर. ही बघा, ही मस्त साईज आहे, मगाची एवढी आहे. आताची ना मित्रांनो सुटलेली, दुसऱ्याने येऊन परत धरला, काय माहिती त्याने धरला की दुसऱ्याने धरला ते, पण परत धरला लगेच. पण मजा येते ह्या रॉडवरती मासा काढायला, खेळवायला. पण विषय काय मित्रांनो माहिती आहे, जिग प्लेट आपली आहे 10 ग्रॅमची, हुक पण एवढा खास नाही तिचा, त्याच्यामुळे ना थोडीशी रिस्क आहे माश्याला खेळवण्याची, असा विषय आहे.
ही बघ जिकप्लेट मार ना छोटी त्यातली असली तर. थांबा, मारू नको जरा, थांबा. बऱ्याच दिवसानंतर खाडीत असा रिपोर्ट झाला मस्त एक साधारण, म्हणजे मासे लागले बऱ्याच. ही बाई बघ इकडे फिरून. पण खरंच असा लाईट सेटअप असेल ना छोट्या माशांसाठी तर खूप मजा येते मासे काढायला, जबरदस्त. हात जर आता मोठा सेटअप असला ना तर हे लगेच मासे बाहेर निघाले असते. काय ते हा लाव ना, पण त्याला हुक नाही, एकच आहे, नाही लागणार ते का. दुसरी लाव ना, 30 ग्रॅमची लाव ना, त्या दुसऱ्या डब्यात बघ सिल्वरची, मी आता लावली होती ना ती लाव ना, ती परफेक्ट बसेल आहे त्याला, मोठा रॉड आहे ना तो. सुटलो शा मित्रांनो, सुटला. कॅमेरा चालू करायच्या आताच सुटला. हुक छोटे आहेत ना रे. शा चांगली साईज होती, कसली टरटर तोडला. शा मित्रांनो दगडाला जाऊन अटकला ना रे त्या. ह्या रॉडवर कसा हे नाही घेता येत ना रे, खडप आहे ना इथे, खडप आहे ना मित्रांनो. कसली धावते माहिती आहे लागल्यावर पेचीत. शा सुटली मित्रांनो, चांगली हुक झालेली आणि त्या दगडाक जाऊन अटकली रे, धावली तीच. कॅमेरा चालू केला आणि सुटली अगोदरच. काय ओढते पण नादखुळा ओढते, टाटा टाटा आवाज येतो नुसता ड्रॅगचा. काय टाकलं, काय मारलं? रोशन मित्रांनो जोक मारून दाखवता माका. जिंकला ॲक्शन द्यायची असते, लूरसारखी ओढायची नसते.
तिकडं ते खाल्ल्यासाठी हे झालेली थोडी.
हां बघते थांब, इथं येतात रे मासो यायला ह्याच्याला. शे यार कसला हुक झालेला रोशन, मस्त पीस होता हाताचा पण. शा मित्रांनो चांगला हुक झालेला, लगेच उचलतात हा ह्या जिक प्लेटला 10 ग्रॅमच्या. सगळ्या साईज इथेच झाल्या.
मच्छर एवढी चावते ना, बेकार चावते मित्रांनो, लय घाण चावते मित्रांनो, मच्छर आहे. आता बघतो मी पाय ओले करतो. पाय ओले केलंस ना मग चावत नाही रोशन. हात पाय ओले केलात ना मित्रांनो मग चावत नाही, सुकले की परत चावायला सुरुवात करते. चांगला पीस सुटला रे, लागली होती. Shut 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 shut, काय स्ट्राईक होती बघितलं नाही, घेतलाच नाही लूर तोंडात, भेटला नाही लगेच. मस्त स्ट्राईक होती, लागली. शट शट शट, फॉलो करून मारते. शट शट, अरे किती बाले आता, पकड एकदा, एकान तरी पकडा. शा शा शा, लय आलेली मेल्या, एकान पण पकडला नाही. भरपूर मित्रांनो आले या, स्ट्राईक मिस केलीच आणि पूर्ण सगळ्या थवाच मागून आलेला जिक प्लेटच्या. बघूया थोड्या थोड्या वेळाने येतात, अजून लागतील हमखास एक दोन लागतील पीस मला वाटतं. पण सगळे इथंच येतात, बाकी काही जात नाहीत तिकडे. रोशन तिकडे कास्टिंग करतोय, रोशनला काय नाही. ॲक्शन दे ना, जिकपेट मारतोय ना, ॲक्शनशिवाय कसे पकडतील. लागली, सुटो नको रे बाबा, तू छोटी आहे मोठी नाही आता. तिथे दगड आहे ना, दगडात जाऊन अटकतात. हा बघ कसा विषय झाला, सेम मगासारखा. रोशन चांगला विषय आहे, चल मोठा पीस, मोठा पीस निघाला. ये रोशन इकडे. साईज पण मित्रांनो चांगली आहे हा, कसली झपाझप ओढते, मजा येते पण जाम मजा येते ह्या रोडवरती मासा काढायला. हो शट शट, मिस केला मिस केला. शा शा, अरे हे बघ किती येते. शा शा शा, नाही पकडला ना, पकडला नाही, फॉलो केला होता भरपूर. पकडेल पकडेल, भरपूर आलेले आहे मित्रांनो, फॉलो केलेला पकडला नाही. बघ कसला मारला, धरला. शर्ट सुटली रे, सुटला मित्रांनो सुटला. कंटिन्यू मासा फॉलो करत येतोय. शर्ट शर्ट, हा बघ, हा बघ, धरला धरला ना बारक्यान. हे घे जर काढ लगेच. छोटी छोटी साईज जरा. थांब थांब बाबन्या, पटकन फॉलो करतो. किती लागले? 5.
5.
कुठे गेली, गायब झाली. मच्छर चावताना मित्रांनो एवढी विचारच करू नका, एवढी मच्छर चावताय. बारीक लागली, सुटली. ही बघा अजून एक लागली मस्तच. गुड, रोशनला लागली, रोशनला लागली. काढ काढ, ड्रॅग टाईट कर, सुटत. बस, रोशनने पण काढला एक पीस मस्तच. काढून ठेव लगेच, हळू काढा, घरी घरी हातात बसत. चांगलं पीस लागला रोशन आपण.
काय उठ होतो रे
लागली बघ. एवढ्या आड नको ठेव, मासो ठेवू खाऊ ना आपल्या, ठेवू खाऊ ना मासो, लगेच लागतात पटापट. हो बघा दोन साईज आहेत, एक मीडियम साईज आहे आणि एक मोठी आहे साधारण, पण धरते पटकन. ही बघ लागली शा, सुटली. जास्त मारत नको, इथंच मार. हां बरोबर, जरा पुढं मारलं तरी चालत. जरा जर्क देत घे अशी, जरा जर्क देत घे फक्त. ही बघ अशी मारायची, जर्क द्यायचा थोडासा, जर्क घ्यायचा. ही बघ लागली, घे घे घे, रॉड उचल ना वरती, ये बाहेर काढ, चल. गुड, मस्त साईज आहे. रोशनने एक पीस काढला, काढून ठेव. तुझ्याकडे रॉड कसला दिलेला आहे तराट एकदम रोशन?
बाई नया आहे.
नया आहे क्या? नया आहे. रोशनने पण काढला ना दोन, मोठी साईज काढला ना दोन्ही पण. रोशनाकडे मित्रांनो रॉड कसं माहिती आहे, इंद्रा आहे, तेका कसं पण हँडल करू आता माशाक. माझ्याकडे ह्या अल्ट्रा लाईट हा, ह्याच्यावर लई माशाक खेळून काढूक लागताय. मित्रांनो लागली ह्या रॉडवर मित्रांनो, मोठंच वाटतं लई मासो. ठीक आहे, जर चांगली साईज आहे. अशीच तू बसला. काय केला, बाईट केला होती होय ना? लागलो ना, गुड गुड. रोशनला लागली परत. काढ काढ, छोटी साईज आहे, काढ, वडून जा, वड तू. <laughs> शाबास, दे बाहेर घे. मस्त साईज आहे बघा, चला ठेवून दे.
आधी हो झालेलो मारला होतो.
हा तेच मारताना सोडता मधीच. थांबा, आले आले, परत आले माशी रोशन, <laughs> परत आले माशी.
मी 10 ग्रॅमच्या जिग प्लेटवर खेळतोय आणि रोशन 30 ग्रॅमच्या जिग प्लेटवर आहे, कारण इथे पाणी डीप नाही मित्रांनो, खडप आहे. ही बघ, ही बघ, मारून गेली हा, मला लागली. छोटी साईज आहे, मध्येच मोठी साईज, आता छोटी आली साधारण. ही बघा. तर मित्रांनो गेम थांबला आहे आता, कोकर संपली वाटतं तिथली. लय बेकार रिपोर्ट झाला, झपाझप रिपोर्ट झाला खतरनाक. खाडीत पहिल्यांदाच एवढे कोकर पटापट लागले. रोशन आला वरून, त्याला बोललो जिगप्लेट आहे एक 30 ग्रॅमची, ती मार. 3 लागले रोशनला आणि मला मोजूया आता किती लागले. 3 रोशनने काढले, बाकी मी काढल्या सगळ्या. बऱ्याच लागल्यात, पण साईज पण मस्त आहे. 4-5 मोठ्या भेटल्या साधारण आणि मीडियम भेटल्या. दाखव रोशन, हे बघा एकच नंबर मित्रांनो. हे मोठे 5-6 भेटले, 5 भेटले. इकडे बघताय मोठी साईज आहे ना साधारण, ते 5 भेटले आणि ते 7 भेटले, म्हणजे 7 किती 12 पीस लागले ना, 12.
7. हा 12.
ह्याच्यातले रोशनने किती काढला?
3.
3 की 4?
काय 3 वाटतंय.
3. तर रोशनाने ह्याच्यातले 3 काढला ना काहीतरी, आणि बाकीचे मलाच लागले सगळे.
हा
एकच नंबर रिपोर्ट झाला आहे.
हो बघ, हा पहिला पीस काढलेला आहे.
हा पहिला भेटला एक चांगल्या साईजचा, बाकी सगळे नंतर इथे झपाझप लागले. तर हा बघा सेटअप रोशनकडे काय होता माहिती आहे, खोलला होता तर इंद्रा होता रोशनकडे, तो एकदम हेवी ॲक्शन आहे. आणि माझ्याकडे हा मिचेल ट्रॅक्स होता, एकदम लाईट वेट आहे, पण मजा येते छोटे मासे काढायला याच्यावरती खरंच जाम. फक्त घाईचा असा विषय नको, कारण माशाला थांबवून ठेवता येत नाही जास्त वेळ. आणि ही बघा, ही रोशनने जिग प्लेट वापरली, चायना जिग प्लेट आहे 30 ग्रॅमची. ह्याच्यावरती रोशनने 3 कोकर काढल्या. आणि ही एक चायना जिग प्लेट आहे 100वाली, 10 ग्रॅमची आहे फक्त ही. आणि ह्याच्यावरती मी किती काढल्या रे?
हा 9.
9 कोकर काढल्या ह्याच्यावरती. आणि मशीन दोन्ही पण FXच होत्या शिमानोच्या. तर रोशन भरताय पिशवीत. रोशन कसं रिपोर्ट झालो?
कडक एकदम ग्राम 25.
कडक ना? आणि रोशनाक मुंबई नेऊक मासं हवंच होतं, तर आता रोशनाक मरणाचंच झालं मासं मुंबई नेऊक.
वावत नाही झालं.
नाही म्हटलं तरी पासा पासा तरी ट्रिव्याली येते आम्हाला दोघांना. <laughs> खूप झाले मासे. कसा वाटला फिशिंग करून?
एक नंबर भारी वाटला रे. फर्स्ट टाइम 3 कोकर काढलं. कोकर
कोकर कोकर कशी फाईट देते रोशन?
एक कडक रे, पण काढूक बरा, पण पळतच जाम लय बेकार म्हणजे
हा पळतात बेकार ना, बेकार फाईट असते ना. सगळ्यात मासा बेस्ट काढायला ना काने आणि कोकर. कोकर काढायला कसं माहिती आहे, मजाच येते, लय भारी फाईट देते. तर आणि माशा किती चावल्या?
पळतच लय वाव ना. मासा भरपूर आहे विचारू नको.
भरपूरच चिलाट चावला मित्रांनो मरणात. आता कल्टी मारतोय आम्ही लगेचच. तर मच्छर एवढी चावते ना, बारीक चिलाट एवढा चावताना बेकार, खाजून खाजून जीवाला अक्षरशः मासे लागले म्हणून काय वाटलं नाही. तर भारी रिपोर्ट झाला पहिल्यांदाच, ट्रिव्याला एवढ्या लागल्या. तर आता घरी जातोय पटापट. हा व्हिडिओ इथे एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.